बातमी आता विधिमंडळातील कामकाजाच्या दरम्यान घडलेल्या एका घटनेची. अनिल परब आणि शंभूराज देसाई या दोघांमध्ये विधिमंडळाच्या कामकाजामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना पाहायला मिळाल्या. शंभूराज देसाई यांचा उल्लेख गद्दार असा झाल्यानं हे प्रकरण पेटलं.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कुणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज.
अरे तू काय? माननीय Uddhav Thackeray साहेब मुख्यमंत्री असताना असं कुठलंही धोरण मराठी भाषिक लोकांच्या घरांच्या संदर्भामध्ये आणण्यात आलेलं नव्हतं. हा मी उल्लेख Uddhav Thackeray साहेबांचा केल्यानंतर श्री सदस्य अनिल परब यांना या गोष्टीचा राग आला आणि ते जोर जोरामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, तुम्ही का नाही बोलला? तर मी त्यावेळी सांगायचा प्रयत्न करत होतो की आम्ही जरी मंत्री होतो तरी आम्ही राज्यमंत्री होतो, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही Uddhav ठाकरेंच्या जवळचे होता. हे बोलता बोलता अनिल परब साहेबांनी तुम्ही तर गद्दारी करत होता हा शब्द वापरला. त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चाटायचा प्रयत्न करत होता. मग त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर त्यांनी जेव्हा आम्हाला गद्दारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तुतू मैमय झालं, त्यांचा आवाज वाढला, माझाही आवाज वाढला आणि मग थोडंसं आमचं एकमेकांमध्ये बाचाबाची झाली.